नमस्कार, मी रुचिता. अॅग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, बेदाणा, गहू, काकडी आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील हरभरा आवक काहीशी कमी होताना दिसतीये. आवक कमी झाली तशी हरभरा दरातही सुधारणा दिसून येते. सध्या अनेक बाजारात भाव पातळी हमी भावाच्या दरम्यान पोहोचली आहे. सध्या बाजारात हरभरा 5400 ते 5700 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. त्यामुळे सरकारच्या हमीभाव खरेदीला शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत सरकारची खरेदी खूपच कमी झाली तर बाजारातील हरभरा आवक पुढच्या काळात आणखी कमी होण्याचा अंदाज आहे. याचा आधार दराला मिळेल असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गव्हाचे भाव मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. सरकारची गहू खरेदी सुरू झाल्यानंतर दरात काहीशी सुधारणा दिसून आली. सध्या बाजारात गव्हाची आवक चांगली आहे, मात्र दुसरीकडे गव्हाला उठावही चांगला आहे. त्यामुळे गव्हाचे भाव टिकून आहेत. देशातील महत्त्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या 2400 ते 2800 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील महिनाभर गव्हाची आवक चांगली राहील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बेदाण्याला लग्न सराई आणि सण समारंभामुळे चांगली मागणी आहे, पण दुसरीकडे बाजारातील बेदाणा आवक मर्यादित आहे. यंदा बेदाणा निर्मितीला द्राक्ष टंचाई भासली होती, त्यामुळे बेदाणा निर्मिती कमी झाल्याचं दिसतंय. मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्याने दर टिकून आहेत. नव्या बेदाण्याला प्रति किलो 100 ते 250 रुपये दर मिळतोय. त्यातच देशभरातून बेदाण्याला मोठी मागणी आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज बेदाणा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या 1100 ते 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. कापसाचे भाव 2 दिवस काहीसे नरमल्यानंतर पुन्हा एकदा स्थिरावलेत. सध्या बाजारात कापसाची आवक कमी झाली आहे, मात्र सीसीआयची वाढलेली कापूस विक्री आणि वाढती आयात याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सीसीआयने आतापर्यंत 25 लाख गाठींपेक्षा अधिक कापसाची विक्री केली. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी असल्याने आयात वाढतीये. सध्या बाजारात कापसाला सरासरी 7300 ते 7700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाच्या भावात चढ उतार कायम राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.